श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. स्वामी समर्थ महाराजांनी महाराजांचे न चुकता रोज सेवा करणारे लाखो भाविक आहेत. अनेकजण स्वामींशी घरातील सदस्य असल्याप्रमाणे बोलतात. स्वामींवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेकजण त्यांच्या ग्रंथाचे नियमितपणे पारायण करत असतात. मग आपण स्वामींची जी सेवा करत असू, मग ती नित्यसेवा असेल किंवा आपण संकल्पयुक्त सेवा करत असू, बऱ्याचदा असं होतं ना की आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत.
इच्छापूर्तीसाठी
मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढी सेवा करूनही आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळत नाही. तर त्यांचं कारण हेही कोणत्याही सेवेचे काही नियम असतात. या नियमांचे पालन केलं तरच त्या सेवेचे फळ आपल्याला मिळत असतं. आणि स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामीचरित्र सारामृताचे पारायण. नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही तीन अध्याय वाचत असाल किंवा रोज सात अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण करत असाल, महाराजांची कोणतीही सेवा, नित्यसेवा, श्री गुरुचरित्र पारायण किंवा श्री स्वामीचरित्राचा अमृत वाचना वाचताना देखील याचे काही नियम आहेत. ते नियम पाळणे खूप गरजेचे आहे. तर ते नियम कोणते आहेत ते आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. व्हिडिओ पाहण्या अगोदर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून की नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील आणि नोटिफिकेशन भेटेल. तर आपल्याला जे नियम पाळायचे आहेत आणि ते कोणते आहेत, आपल्याला पारायण कशा पद्धतीनं करायचं आहे तरच आपल्याला सेवेचं फळ मिळेल. आपल्याला मिळणार आहे आज या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा नियम आहे जो फळा पाळलाच पाहिजे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्याला माहीत आहे परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ आणि काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जरी ति जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचं असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर आपल्याला काही नियमांचे पालन हे करावेच लागतं. त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा लागू पडतो. मग भलेही तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजेच तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे म्हणून तुम्ही वाचत असाल श्री स्वामीचरित्र सारामृत, तर तुम्हाला हा नियम पाळायचा आहे.
ज्या घरांमध्ये
स्वामीचरित्र पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर मग आपण हे सारामृताचे वाचन पठण करून काही फायदा होत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहीत आहे की स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृतासमान आहे.
आपल्या आयुष्यातील ज्या आपण अडीअडचणी असतील, संकट असतील, त्यांच्यापुढे जाऊन जेव्हा आपल्याला या अडीअडचणी आणि संकट सोडवायचे असतात तर आपल्याकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी स्वामीचरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजेच काय तर पुस्तक एकच असणार आहे किंवा मग ग्रंथही एकच असणार आहे, त्यातील ओव्या पण एकच असणार आहेत. पण आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत असतो तेव्हा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्याच्यासाठी असं सांगितलं जातं की याची सात पारायण करा, फलश्रुतीसाठी करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचे आहे ते सुद्धा आज आपण आता बघणार आहोत. तर आपल्याला जर एखादा आजार असेल आणि तो बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायण करायचे असतील तर आपण या ग्रंथाची सात पारायणं केली तर त्याचा चांगलाच फायदा होतो. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षांमध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा सात पारायण संकल्पयुक्त करावेत. जर आपण सात पारायणं केली तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला मिळतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आईवडिलांनी करायचं, कोणीही केलं तरी चालतं. म्हणजेच विद्यार्थी पण करू शकतात, विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आईवडीलसुद्धा त्या विद्यार्थ्यासाठी करू शकतात. परंतु जर ते विद्यार्थी करत असतील, म्हणजेच आपली मुलं जर करत असतील तर अतिशय उत्तम आहे, त्यांना नक्कीच तुम्ही हे पारायण करू द्या. त्याचबरोबर विवाह जमवून तो निर्विघ्नपणे पार पडावा असं वाटत असेल तर आपण एका दिवसामध्ये एक स्वामीचरित्र सारामृताचे संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकतो. त्यानंतर नोकरी मिळण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामीचरित्र सारामृताचे पारायण केलं तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. आपल्या आपल्या मालमत्तेची अडकलेली कामं जर पूर्ण करायची असतील तरीसुद्धा आपण सात पारायण करायचे असतात. हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगलाच फायदा मिळतो. म्हणजे आपण कोणतीही सेवा करताना अतिसंकल्पयुक्त करायचे आहे. आता तुम्ही स्वामीचरित्र सारामृत सारामृताची रोज तीन तीन अध्याय करत असाल, म्हणजेच तुम्ही नित्यसेवा करत असाल, तीन तीन अध्याय वाचले तर सात दिवसांमध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होतं. या ग्रंथामध्ये एकूण एक ते एकवीस अध्याय दिलेले आहेत. रोज तीन तीन पारायणं केली तर सात दिवसामध्ये तीन या पद्धतीने सात दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होतं. अगदी त्याचबरोबर रोज जर तुम्ही सात अध्याय वाचले तर तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल, जसं की मी आधी सांगितलं, सात पारायण करायचे असतील म्हणजेच रोज तुम्ही गुरुवारपासून जर सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची सात पारायणं पूर्ण होतात. मग तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेली एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा, संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा स्वामींसाठी ही सेवा करत असाल तरी देखील संकल्प करा. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराजांची सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतली जाते. आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसतं या ग्रंथाचं पारायण करून चालणार नाही. तुम्हाला अकरा माळी किंवा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला अकरा वेळा किंवा एक वेळा तारक मंत्राचे पठण करायचं आहे. आणि जर तुम्ही नित्यसेवा करत असाल, नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही अकरा माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता. तेवढ्या माळी करणे शक्य नसेल तर किमान किमान एक माळ तरी तुम्हाला रोज एक मंत्र एक माळ तरी तुम्हाला मंत्राचा जप करणं आवश्यक आहे. आणि तुम्हाला तारक मंत्राचे देखील एक वेळा पठण करायचं आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्यसेवा करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठी एक नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे, तरच तुम्हाला या सेवेचं फळ मिळतं. आता तुम्ही या सेवा करताना तुम्हाला कोणता नियम पाळायचा आहे, कोणता नियम पाळला पाहिजे, तर काही नियम आहेत की जे आपण पाळायला हवेत. मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये प्रत्येक पूजेपर्यंत वर्ज्य मानला जातो. आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचा आपल्याला फरक कधीच मिळत नाही. याच्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच काहीच फायदा होत नाही. पण जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करते किंवा नित्यसेवा करते किंवा ती रोज तीन अध्याय वाचते, तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात. तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल तर रोज म्हणजेच बऱ्याच घरामध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे पण जे आठवड्यातून वार आहेत त्या वारामध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल तर काहीतरी अशा पद्धतीने बनवलं जात असेल तर त्या घरातल्या स्त्रियांनी हे नित्यसेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृत वाचन करू नये. कारण रोजच त्या गोष्टी घडतात. मग तुम्ही त्या गोष्टी घडत असताना स्वामी चरित्र सारामृत कसं वाचायचं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही एक दिवस जो असतो, आता आपल्या प्रत्येकाला इच्छा असते की हो आपले दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा मग स्वामींनी आपल्या हातून काहीतरी सेवा करून घ्यावी, हे स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे किंवा वाचायचं आहे, मग तुम्ही कोणत्या दिवशी वाचन करू शकाल, तर तो दिवस आहे गुरुवारचा. गुरुवारच्या दिवशी तुम्ही प पूर्ण स्वामी चरित्रामृत चरित्र सारामृताचे एक पारायण करू शकता. जर पुढच्या जर तुमच्या घरामध्ये असं होत असेल तर आता तुम्ही तीन तीन अध्याय मिळून जर आठवड्यामध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशीच एक पारायण करा. म्हणजे या ग्रंथामध्ये असलेले एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करा, म्हणजे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला पारायण तर करायचं आहे परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होता कामा नाही. मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजेच घरामध्ये बाकीचे लोक खात असतील, तुम्ही खात नसाल तरीसुद्धा त्या दिवशी म्हणजेच ज्या दिवशी तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करत आहात त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ नका असं सांगा. मग त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य असला पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत याचा पाठ जो आहे तो पूर्ण करू शकता, म्हणजे याच एक पारायण करू शकता. त्याच्यानंतर रोजच्या रोज ज्या घरामध्ये रो काही कधीतरी पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातल्या स्त्रिया किंवा अशा घरातील कोणतीही व्यक्ती स्वामीचरित्र सारामृताचे नित्यसेवेमध्ये जे आहे ते पाठ करू शकतात. फक्त तुम्हाला ज्या दिवशी म्हणजेच तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ आहे स्वामीचरित्र सारामृत ते सकाळी वाचन करायचं आहे. मग दुपारी संध्याकाळी तुम्ही कधीही मांसाहार करा, परंतु ते झाल्यानंतर आपल्या घरामध्ये मांसाहार बनवल्यानंतर आपण आपल्या स्वामीचरित्र सारामृत किंवा आपलं देवघर जे आहे त्याच्याजवळ फिरकायचं नाही, कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो ना, या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. पण बघा, नित्यसेवेमध्ये रोज तीन तीन अध्याय तुम्ही वाचत असाल तर ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी मांसाहार करायचा नाही. घरातील इतर सदस्यांनी केला तरी चालेल, तरच तुम्हाला या केलेल्या सेवेचं फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून की ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचली जाईल. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.